नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी घेऊन आलो आणि तो म्हणजे असा आहे की महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडतायत. विधानसभेमध्ये आता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार आलेलं आहे, परंतु झालेल्या पहिल्या अधिवेशनामध्ये Devendra Fadanvis यांनी जे वक्तव्य केलेले आहे हे वक्तव्य अत्यंत खळबळजनक आहे. आणि ते वक्तव्य म्हणजे असं होतं की महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष म्हणून Rahul Narvekar यांची दुसऱ्यांदा निवड झालेली आहे. सगळ्यात कमी वयाचे असताना सुद्धा विधानसभेचा अध्यक्ष बनण्याचा दुसऱ्यांदा त्यांना मान या ठिकाणी मिळालेला आहे. आणि त्यांच्या अभिनंदनाचा ठराव घेण्यासाठी विधानसभेमध्ये प्रत्येक पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त केलं आणि यावेळेस त्यांना शुभेच्छा देताना Devendra Fadanvis यांनी स्पष्टपणे सांगितलं की Rahul Narvekar हे विधानसभेचे अध्यक्ष बनत असताना यामध्ये Nana patole यांचा महत्त्वाचा भाग आहे, कारण Nana patole यांच्यामुळंच Rahul Narvekar हे विधानसभेचे दुसऱ्यांदा अध्यक्ष होऊ शकले आणि पहिल्यांदा सुद्धा त्यांच्यामुळेच अध्यक्ष झाले असं सुद्धा ते बोलले. यामागचं नेमकं रहस्य काय, तर Nana patole हे विधानसभेचे अध्यक्ष होते, महाविकास आघाडीचं सरकार होतं, परंतु ऐनवेळेला Nana patole यांनी काही कारणास्तव आपल्या विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि हे पद रिक्त झालं. वास्तविक पाहता Nana patole यांनी सगळ्या पक्षांचं मत घेतल्यानंतर विचारांती त्या ठिकाणी काय भूमिका घ्यायची हे ठरवणं गरजेचं होतं, परंतु दुसरा कोणीतरी विधानसभेचा अध्यक्ष होईल या अर्थानं त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि विधानसभेचं अध्यक्षपद त्या ठिकाणी रिक्त झालं. याच वेळेला shivsena उद्धव ठाकरे पक्षामध्ये बंडाळी झाली आणि एकनाथराव शिंदे हे चाळीस आमदारांना सोबत घेऊन भारतीय जनता पार्टीसोबत सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी त्या ठिकाणी गुवाहाटीला गेले. याच कालावधीमध्ये त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी भूमिका जी पार पाडली ते विधानसभेचे उपाध्यक्ष असलेले नरहरी झिरवळ यांनी. नरहरी झिरवळ यांच्यासमोर हा मुद्दा ज्यावेळेस आला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की शिवसेनेचे जे बंडखोर केलेले आमदार आहेत हे अपात्रतेला कारणीभूत ठरतायत, कारण त्यांनी पक्षविरोधी भूमिका घेतलेली आहे. परंतु या सगळ्या घडामोडी घडत असताना भारतीय जनता पार्टीनं eknath Shinde यांना पाठिंबा दिला आणि त्या ठिकाणी सरकार स्थापनेचा त्यांनी दावा केला. याच वेळी राज्यपाल असलेले भगत कोश्यारी यांनी udhav Thackeray यांना आपलं बहुमत सिद्ध करण्याचं त्या ठिकाणी सांगितलं. वास्तविक पाहता एकनाथराव शिंदे आणि त्यांच्यासोबत चाळीस आमदार गेल्यामुळं udhav Thackeray यांची राजकीय ताकद त्या ठिकाणी कमी झाली होती. विधानसभेमध्ये जेवढं मत पाहिजे होतं तेवढं मत त्यांच्याकडे नव्हतं असं ज्यावेळेस उद्धव ठाकरेंना वाटलं त्यावेळेस विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जाण्या अगोदरच उद्धव ठाकरे यांचा स्वाभिमान जागृत झाला आणि त्यांनी कोणालाही विचारात न घेता स्वाभिमानानं आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा सुद्धा राज्यपालांकडे त्या ठिकाणी पाठवून दिला. आणि खरी खेळी याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं झुकली हे आपल्या लक्षात येईल. कारण ज्या अर्थी udhav Thackeray यांनी मंत्रिमंडळाचाच राजीनामा दिला त्या अर्थी त्या ठिकाणी आता एकनाथराव शिंदे यांनी दावा केल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी संधी देणं गरजेचं होतं. वास्तविक पाहता हे नियमबाह्य होतं, कायद्याला घटनेला सोडून होतं. असं जरी असलं तर भगत कोश्यारी यांनी एकनाथराव शिंदे यांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदासाठी पाचारण केलं आणि एकनाथराव शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. Devendra Fadanvis हे उपमुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर विधानसभेच्या अध्यक्षपदाची निवडणूक झाली आणि यावेळी मात्र Nana patole यांच्या राजीनाम्यामुळे जे पद रिक्त झालं होतं त्याच ठिकाणी Rahul Narvekar यांना सभापती किंवा विधानसभेचं अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी महायुतीनं, त्यावेळेस युती होती shivsena आणि भाजप, अजित पवार त्यांच्यासोबत नव्हते, त्याच वेळेस सभापती म्हणून त्यांची निवड झाली. आणि त्यानंतर जो काही खेळ चालला हा खेळ संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की Rahul Narvekar यांनी या संदर्भात udhav Thackeray यांनी जे काही बडतर्फीची कारवाई करण्याच्या संदर्भात किंवा पक्षविरोधी कारवाई एकनाथराव शिंदे यांनी केल्या असा जो आक्षेप घेतला होता, त्याचवेळी एकनाथराव शिंदे यांनी सुद्धा udhav Thackeray यांच्या गटाच्या विरोधात पक्षविरोधी कारवाया केल्याचा ठपका त्या ठिकाणी ठेवला आणि त्यांना अपात्र करा अशी त्यांनी मागणी केली. आता Rahul Narvekar यांच्या कोर्टामध्ये udhav Thackeray आणि eknath Shinde दोघांचीही प्रकरणं आली. दोघांनी एकमेकांना अपात्र करा अशाच पद्धतीची मागणी विधानसभेच्या या पटलावरती केली होती. Rahul Narvekar यांनी तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देत गेले आणि एकनाथराव शिंदे यांचं सत्ता किंवा यांचं स्थान हे बळकट होत गेलं. याच कालावधीमध्ये याच सत्तेच्या बळावर आणि जोरावर भारतीय जनता पार्टीनं शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा त्या ठिकाणी फोडली आणि अजित पवार यांच्यासोबत पुन्हा चाळीस आमदार आपल्यासोबत गेले आणि या ठिकाणी बळकट सत्ता स्थापन झाली. याही वेळेस शरद पवार यांनी अजित पवार यांना अपात्र करा, त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना सुद्धा अपात्र करा अशी मागणी राहुल नार्वेकरांकडे केली. सुद्धा शरद पवार आणि त्यांच्यासोबत असलेले जे काही आमदार आहेत यांनी पक्षविरोधी कारवाया केल्या म्हणून त्यांना अपात्र करा अशी मागणी केली. या दोन्ही पक्षांना तारीख पे तारीख देत राहुल नार्वेकरांनी वेळ लांबवला आणि अशा स्थितीमध्ये एकनाथराव शिंदे हे मात्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि Devendra Fadanvis हे उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना अजित पवार यांच्या माध्यमातून पुन्हा एक राज्याला उपमुख्यमंत्री मिळाले आणि या तिघांनी मिळून महायुतीचं सरकार स्थापन करून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि udhav Thackeray यांची shivsena या तिन्ही पक्षाला जेरीस आणलं हे आपल्याला विधा गेल्या अडीच वर्षामध्ये पाहायला मिळालं. हेच प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळेस गेलं त्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी सुद्धा याला तारीख पे तारीख दिली. त्यांनी नार्वेकरांच्या दिलेल्या निकालाच्या विरोधात अनेक आक्षेप नोंदवले, घटनाबाह्य सरकार म्हणून सांगितलं. राज्यपाल असलेले भरत कोश्यारी यांच्याही विरोधात त्यांनी त्याचं आपलं मत मांडलं की यांनी सुद्धा घटनेच्या विरोधात त्या ठिकाणी काम केलेलं आहे. हे सगळं जरी चंद्रचूड, न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी त्यावेळेला मान्य केलं असलं, बोलून दाखवलं असलं तरी सुद्धा या प्रकरणावर निकाल दिलेला नाही. तारीख पे तारीख वाढवत गेल्यामुळं त्यालाही वेळ लागत गेला. भगत कोश्यारी राज्यपाल पदाहून दुसरीकडे गेले, मात्र एकनाथराव शिंदे यांची सत्ता या ठिकाणी साबूत राहिली. आणि या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये महायुती सरकारनं अनेक घोषणा केल्या, अनेक प्रलोभनं दिले आणि विरोधी बाकावर बसलेल्या अनेक आमदारांवर सुद्धा त्या ठिकाणी कारवाईचा बडगा उगारला, त्यांच्यावर दबाव वापरला आणि त्याची रणनीती, त्याचा परिणाम आज आपल्याला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला. जिथं महायुतीच्या विरोधात वातावरण जात आहे असं चित्र महाराष्ट्रात असताना विधानसभेच्या निवडणुका एक ते दीड महिन्या लांबवल्या गेल्या आणि याच कालावधीमध्ये मतदारांना प्रलोभन देण्यासारख्या लाडकी बहीणसारख्या अनेक योजना या राज्य सरकारनं राबवल्या. मग महिलांना बस मोफत केली किंवा अर्ध तिकीट केलं, मुलींनाही मोफत बस केली, या व्यतिरिक्त शेतकऱ्यांसाठी काही योजना केल्या आणि हे सगळं करत असताना महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये त्याचा फायदा झाला. अनेक घडामोडी झाल्या, ईव्हीएम मशीनचा घोटाळा झाला असं विरोधकांचं मत आहे. हे सगळं जरी झालं असलं तरी आज महायुती ही ताकदीनं राज्यामध्ये सत्तेत आलेली आहे, पूर्ण बहुमतानं आलेली आहे आणि अशा वेळी महाविकास आघाडीचा या ठिकाणी सुपडा साफ झालेलं चित्र पाहायला मिळतंय. आणि म्हणून Rahul Narvekar यांनाच पुन्हा विधानसभेच्या अध्यक्षपदाची भारतीय जनता पार्टीनं दुसऱ्यांदा संधी दिलेली आहे आणि Rahul Narvekar यांनी सरकारची बाजू कायद्याच्या चौकटीत बसून जी लावून धरली होती त्याचा फायदा महायुतीला झाला आणि म्हणूनच Rahul Narvekar पुन्हा एकदा विधानसभेचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. ह्या सगळ्या ज्या घडामोडी घडल्या या केवळ Nana patole यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर या घडलेल्या आहेत. कारण नरहरी झिरवळ यांनी जे काही मत दिलं होतं त्या मताशी स विरोधी पक्ष या ठिकाणी समाधानी होता, परंतु नरहरी झिरवळच अजित पवार यांच्यासोबत पुन्हा महायुतीमध्ये जाऊन बसले. त्यामुळे या निकालाला आता कुठेही आणि त्यांच्याही मताला कुठेही आता त्या ठिकाणी मान्यता राहिलेली नाही असं जरी म्हटलं तरी काय आता वावगं ठरणार नाही. पण एकंदरीत महायुती सरकार आणण्यामध्ये आणि Rahul Narvekar यांना दुसऱ्यांदा विधानसभेचा अध्यक्ष करण्यासोबतच महाविकास आघाडीला सत्तेतून घालवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते Nana patole यांनीच केलं, असाच उद्देश मुख्यमंत्री असलेले Devendra Fadanvis यांनी विधानसभेमध्ये या ठिकाणी बोलून दाखवलेला आहे आणि याचा परिणाम आज महाविकास आघाडी भोगते आणि महायुती त्या ठिकाणी सत्तेत येऊन बसलेली आहे. एकंदरीत एखादा निर्णय चुकला तर काय परिणाम होऊ शकतो हे Nana patole यांच्या राजीनाम्यानंतर दिसलं आणि मुख्यमंत्री असलेल्या udhav Thackeray यांनी सुद्धा राजीनामा दिल्यानंतर ही परिस्थिती लक्षात आलेली आहे. एकंदरीत राजकीय मंडळी कुठल्याही पदाचा सहजासहजी राजीनामा देत नाहीत आणि तो द्यायलाही नकोय, कारण जोपर्यंत खात्री होत नाही, निकाल लागत नाही किंवा बहुमत आपल्या विरोधात जातं हे स्पष्ट होत नाही तोपर्यंत राजकीय मंडळींना राजीनामा द्यायचा नसतो. हा संकेत राजकारणामध्ये आहे, परंतु या दोघांनीही तो संकेत तोडला आणि म्हणूनच महाविकास आघाडीला पराभव पत्करावा लागला, सत्तेतून बाहेर जावं लागलं आणि महायुतीला पुन्हा एकदा ताकदीनं या ठिकाणी सत्ता मिळालेली आहे. आणि त्यामुळे Rahul Narvekar हे विधानसभेच्या अध्यक्षपदाचा जो मान मिळाला आहे तो Nana patole यांच्या राजीनाम्यामुळे मिळाला, हे Devendra Fadanvis यांनी म्हटलंय. हे अत्यंत सत्य आणि खरं असल्याचं या ठिकाणी जाणवतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय?
Nana patole यांनी जर विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला नसता किंवा मुख्यमंत्री असलेले udhav Thackeray यांनीही राजीनामा दिला नसता तर महायुती सत्तेत आली असती का? आणि Rahul Narvekar यांनी एवढ्या चुकीच्या पद्धतीनं निर्णय दिलेत, कारण त्यांना सुप्रीम कोर्टानं त्यावेळेस त्यांच्या निकालाच्या विरोधात आपलं प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे, तेच Rahul Narvekar पुन्हा दुसऱ्यांदा विधानसभेचे अध्यक्ष झाले असते का? तुमचं काय मत आहे? तात्काळ तुमची प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती अभ्यासपूर्ण असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातून असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल की आपण D S news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा, म्हणजे आपण एकमेकांच्या संपर्कात राहू. आणि हा व्हिडिओ आणि या डी एस न्यूजवर दिलेली माहिती जर आपल्याला आवडत असेल तर निश्चितपणे हे व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, व्हायरल करा आणि आपली प्रतिक्रिया देत राहा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.